भेटलं सगळ्या बरेच वर्षांच्या भेटल्या ना माझे. ते अर्चना पर्स घेतो वाटतं. अर्चना गरज आली पर्स, कसे तब्येत वर पैसे जास्त असतात ना ते दोन. कमायलाच येतो तुम्ही. गौरी भेटली का बायको माझी? भेटली का तिकडे? हा का? हा का? ए तिला कुठे जायचं? चल बस पालण्यान, चल आम्ही येतो, चल चल. मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचा सर्वांचा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे महाशिवरात्री, तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तसंच आपण आज जाणार आहे महादेवाच्या दर्शनाला. तुम्ही शेवटपर्यंत आपला ब्लॉगला आणि ब्लॉग बघत राहा. आणि आता आपण जाणार आहे पहिला महादेव मंदिर खिडकाळेश्वर, आपला प्राचीन मंदिर आहे, त्या मंदिरावर पहिलं दर्शन घेऊन. दहा वाजल्यान, काय गर्दी नसेल या टायमात, जाऊन बघू आपण मंदिरावरती. मंदिराच्या अगोदरच दोनशे मीटर अगोदरच आपल्याला ट्रॅफिक लागली. तर आज ट्रॅफिक तर लागणारच, कारण भरपूर हजारोच्या संख्येने भाविक येणार आहेत दर्शनाला. त्या टायमात आपण आलेलो आहे मंदिरावरती. चला जाऊ आतमध्ये, आता भरपूर गर्दी आहे. स्क्रीन पण लावण्यात आलेली आहे, बघू शकता, खिडकाळेश्वर महादेव ट्रस्ट तर्फे. हा हॅलो हॅलो हॅलो.
मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. हा दिवस साधनेच्या दृष्टीने आणि उपासनेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा असतो.
मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करताना आपल्याला हा I D घालून जायचा, म्हणजे मंडळाचा सदस्य म्हणून आपण I D घातलाय.
म्हणून जो जो साधक, जो जो उपासक, जो भक्त आज एकनिष्ठ होऊन आज देवाची जो उपासना करतो ना, त्याला अगणित आणि अपरिमित असं फळ किंवा पुण्य प्राप्त होतं.
मग आता आपल्याला आतमध्ये एंट्री भेटेल जायला. तुम्ही सर्व महाराज बघू शकतात. कुंभमेळ्याला गेले ना महाराज, कुंभ
कुछ समझे दया?
हाँ सर, इसका मतलब है।
हाँ, इसका मतलब है आ, आ, आ.
बघू शकता मंदिराच्या आजूबाजूला परिसरामध्ये किती गर्दी आहे. आता थोडा टाइम आहे, अजून भरपूर गर्दी होणार आहे. तसे मंदिराचे सर्व सदस्य, तर आपले मामा बसले नाही, तर सर्व ट्रस्टचे सदस्य बसलेले आहेत. तसेच आपले खिडकाळी महादेश्वर मंदिर ट्रस्ट बघू शकता तुम्ही, हजारोच्या संख्येने अशी पब्लिक दर्शनासाठी थांबले आहे लाईनीमध्ये. भरपूर मोठी अशी लाईनीची रांग आहे पूर्ण मंदिराच्या चारी बाजूनी. चला आता आपण जाऊ आतमध्ये, दर्शन घेऊ मंदिरामध्ये. का हो जी, बरे आहेत ना? हा भाऊस, सर्व व्यवस्था बघू शकता आली तुम्ही, दर्शनाची तयारी सर्व रांग. हा हा खिडकाळी महादेश्वर मंदिरची सजावट बघू शकता तुम्ही. तसेच लाईनीसाठी थांबलेले सर्व गावकरी.
जसं बघू शकतो नंदी राजाला कसं सजवण्यात आलेलं आहे. संकेत, तर तुम्ही लाईव्ह दर्शन घेऊ शकता महादेवाचा. हा हो हो, हर हर महादेव. बघू शकता मंदिराच्या आतमध्ये कशी सजावट करण्यात आलेली आहे. आणि आज पिंडीचं दर्शन नाही भेटणार, बाहेरूनच दर्शन घ्यायला लागणार आहे. तर भरपूर लाखोच्या संख्येने पब्लिक येणार आहे तशी मंदिरामध्ये. लस्सीची सोय आज, लस्सी सोय आहे ना दीपक. महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेतल्यानंतर तुम्ही श्री स्वामी शिवानंद महाराज यांनी जिवंत समाधी घेतली होती इथे, तर त्यांचं दर्शन घ्या. गुरु श्री गुरुदत्ताचं पण असतं, होमाचं दर्शन देखील तुम्ही घेऊ शकता इथे. मित्रांनो बघू शकता लहानपणी खास करून या गोष्टी खायसाठी आम्ही जत्रेत येत असत. भरपूर अशी जत्रा. आता संध्याकाळी तर चालायला जागा नसेल, तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. तसंच इकडे पाळण्या देखील तुम्हाला बघायला भेटेल, पाहिजे तो पाळण्या तुम्ही बसू शकता. भरपूर असे पाळणे आलेले आहेत या वर्षी. आपल्या मंदिराच्या बाजूलाच आपल्या भाऊजींचा ऑफिस आहे, तर तिकडे फुल सोय आहे, बघू शकता तुम्ही. कलिंगड तर आतमध्ये तयारीच चालू आहे लाईव्ह भक्तांसाठी. किती समाजसेवा चालू आहे. काय चालू आहे? वडे, साबुदाण्याचे वडे. नक्कीच तुम्ही लाभ घ्या, या वर्षी नाही पुढच्या वर्षी, कारण का माझा ब्लॉग उद्या पडणार आहे. खास आमच्यासाठी का म्हणजे असे भाविकांसाठी का नातेवाईकांसाठी?
भाविकांसाठी, सगळ्यांसाठी कलिंगड, खिचडी, वडे
जाम जाम पुण्य लागेल तुम्हाला. एवढ्या गोष्टी भारी आहे, भारी आहे. नक्की या तुम्ही पण पुढच्या वर्षी.
फ्री फ्री सगळ्यांना.
हा असं फ्री बघू शकता ताक, तसं कलिंगडची फ्री सेवा करण्यात आली आहे नवनाथ पवार यांच्याकडून. हा कुठे अरे बघले रे हो आल्या अरे मामाच्या ऑफिस आल्या, तुम्ही सेवा करायला आल्या वाटतं. कलिंगड घाला काय? हा घाला. खुश काय आपल्या भावांनी केलेला हा व्यवसाय जत्रेमध्ये, ते नक्कीच त्यांना सपोर्ट करा. या इथं जत्रेला आल्यावर नक्कीच या यांच्याजवळ. महाशिवरात्रीसाठी ऑफर आहे पण.
कुठं कशा प्रकारे सजवण्यात आलेलं आहे. आपला प्राचीन असा हा पांडवाई बांधलेला मंदिर आहे, खिडकाळेश्वर महादेव मंदिर. हो ना, किती पब्लिक आहे पालण्यामध्ये बसण्यासाठी, भरपूर अशी गर्दी आहे. ले बघा जत्रेन जायसाठी पैसे नाहीत अजून मापल्या, किती जत्रा भरली ती. इकडे बघा फुल मजा पोरांची. डेंजर आहे रे. ए मोर्या मार तू पण. ही बघा मामाशी पोरा जत्रा पालण्यान पण बसवीत ना, काही खायला पण नाही. यंदा आमंत्रण पण नाही गेला बघ ना. दीडशे शेवपुऱ्या, दीडशे शेवपुऱ्या जे दहा बारा बनव नानाला पैसे जे रासत बाई नाना रे पैसे दे. शेड रेल्वे अक्की अक्की रेल्वे. हा का लढता पैसे घे ना. जा जा पालण्यान बस जा, पैसे दे, जा रे दे पैसे दे पालण्यान बसायला. यार लागली हो देल.
अच्छा.
कुठे आहे मग सांगा. कधी मधरे हिला इकडे. चल आपण चल, येते का? जा मग चल, चला बाय बाय. आता हे पोरा चार का पाच वेळा जागा बदली केली. आता कुठे जागा बदली करताना समज ना. हा चार वेळा जागा बदली केली, आता आता चार वेळा जागा बदली केली. हो भाऊ काय शॉपिंग केली? काय काय शॉपिंग काय केली? आज आज आराम घेतले, आज आराम, आज आराम. देणार पार्टी ना. कुठले इथले, कुठले इथले? हे दे रे पार्टी दे पहिले, दे लवकर दे पार्टी दे. का किती दे बर्थडे? अरे हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. याव का मग आता जरा याव का नको? हा ए दीदी अरे जरा पोरींचे गेले नाहीत काय इथले? काही तर सकाळपासून हजेरी लावले वाटतं. अरे हो आकाश भाऊ काय बोलतो, कधी आलास मित्रा, कसं आहेस तू? अरे आमची पोरं आली नुसती प्रॅक्टिस करीत होती, कवा जत्रा येते वरकी. हा ध्यान बसू तुला, जाऊ जाऊ थांब बसा, ध्यान बसा जा. ए भैया दादाला आपलं नाव सांग भैयाला. जा मला दोस्त, जा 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 बस जा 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 जा. नक्कीच जाऊ नये जाऊ नये. चालेल बघता माझा ब्लॉग तुम्ही. हा काय काय हा ग. ए तिला कुठे जायचं? चल बस पालण्यान, चल आम्ही येतो, चल चल. ते लगेच आली. ए मयूर चल जा. तुला का ना वापस नाही हा ना बसली का?
प्रॅक्टिस करून जे, प्रॅक्टिस करून जे जत्रेने यायची. हा चांगला जोड्याने रे, हा जोड्याने जोड्यान प्रॅक्टिस करून जे. हा लाव लाव लाव, इकडे बघ ऋतू, बाजूला ऋतू, ए इकडे बघ, ए लढू नको, इकडे बघ, काढ काढ काढ. पाळण्यात बसलेली तू? तू नाही बसला, एकच बसलं पाळण्यात. चल bye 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 bye. आपले आता स्कूल फ्रेंड भेटले अर्चना, बरेच वर्षांचे भेटले ना अर्चना, किती वर्षांचे भेटले? हा काही ना माहित, जाऊ दे मग. स्कूल फ्रेंड भेटले सगळ्या, बरेच वर्षांचे भेटले ना माझे. ते अर्चना पर्स घेतो वाटतं. केव्हा आले तुम्ही? गौरी भेटली का बायको माझी भेटली का तिकडे? निघालो जत्रामधनं, भरपूर आपले सगळे फ्रेंड भेटले आपल्याला भरपूर वर्षात ना. किंवा महादेव मंदिरावरती आलो ना तर भरपूर असे फ्रेंड्स भेटतात आपले बरेच वर्षात ना. आता आपण घरी जाता टायमाला आपल्या सगळे आपली गँग भेटलेली बघू शकता. आपला भाईजे तसंच भाई ब्रो बॉ मॅन फुल एन्जॉय. म्हणजे त्या अख्खा दिवस इथंच चपला, म्हणजे ते चपला स्टँडला हे करायचा पुण्याचं काम करत होते पोरा, चपला संपलाची. आता थकले ते जरा फ्रेश बिश होऊन परत ते जत्रेत फिरायला आले. हा हा दुर्गेश शेटणी काही हा हा तुम्ही करायला पाहिजे ना जत्रा जसं होय का नुसता गमछा घातले काही एक ना बस पाचशे में क्या होता है. तुम्ही का मला जरा लाज वाटते तुम्हाला? यो तर काय मोबाईल मध्ये याचा ब्लॉग बघली का तुम्ही? हा ना ते कुठं बसलेलं चिवावर झाला दर्शन कवाच झाले. आता ये जरा जमा करायला आलो तो थोडाफार काहीतरी. आठ वाजल्यांना तुम्ही बघू शकता किती गर्दी अजून दर्शनाला, लांबशे लांब रांगात. फक्त अजून आपण बाहेर निघलो आता जायला तरी गर्दी वाढतच चालले ना. आता आपण निघू घरी नाही, पहिले सासूरवाडीला आपल्याला आमंत्रण आहे, तिकडे जाऊन यावं जरा महाशिवरात्रीचा. तुम्ही रस्त्याला किती भाविक चालत चालल्यात, भरपूर अशी ट्रॅफिक लागली होती, भरपूर भाविक दर्शनाला गेले होते. सकाळी तर भरपूर गर्दी होती. सासूरवाडीला आमचे भाऊजी कुठे चालले? ताई कुठे चालले तुम्ही? जत्रेला. अरे असते का?
येता का तुम्ही?
आम्ही आलो जाऊन. कुठे वरती मला वाटलं गौरी.
चला ना.
हा गौरी आहे वरती? हले हले का?
हा, माहित नाही.
चला मग या जाऊन येता सोय करा मग बारा नंतर. चला चला.
नाही, बारा नंतर पण नसतो.
हा हो हो चला आलो आता आपण. कधी पोरे कुठे जत्रेने गेले? तू आली का जत्रा फिरून?
चला मित्रांनो, आता आपण पोचलो सासरवाडीमध्ये. आमंत्रण होता म्हणून आल्या ना, तर कसा टाईमच नसतो ना आपल्याला. आज कसा वाटला तुम्ही आज आपला पूर्ण ब्लॉग बघला, तुम्हाला नक्कीच आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. कसं आपला खिडकाळेश्वर महादेव मंदिर बोललं तर लय प्राचीन मंदिर आहे, पांडवांनी बनलेलं मंदिर आहे. भरपूर मोठी स्टोरी आहे, तुम्हाला यूट्यूबवरती गेल्यावर नक्कीच भेटेल. आणि तसं आजूबाजूचा परिसर देखील खूप छान असा आहे, तुम्ही बघितलाच आपल्या ब्लॉगमध्ये. मग कसे आपले मित्र मैत्रीण सर्व परिवार आपल्याला भेटलेला आहे, भारी वाटला. काय असं आपली शाळा जवळच होती ना, मग त्याच्याने कसं सर्व जुने भा- मित्र भेटल्यावरती जरा कसं वेगळाच वाटतो जरा. दरवर्षी ते भेटतच असतात, यावर्षी देखील भेटले. चला बाय बाय.